Indra Raani च्या नात्याची नव्याने होणार सुरुवात. indra देणार राणीला आणि त्याच्या नात्याला नवं नाव. हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यातच मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे राणी इंद्राला प्रश्न विचारते आणि त्याला म्हणते की मालती मॅडमनी जेव्हा तुम्हाला फॅक्टरी आणि माझ्यामधून एकाला निवड करायला सांगितली तेव्हा तुम्ही माझं नाव घेतलं आणि फॅक्टरीला सोडलं, असं का केलं तुम्ही? आपलं नातं काय आहे? मी तुमची कोण लागते? तुम्ही असं का केलं? त्यावर इंद्राला सुचतच नाही की राणीला काय उत्तर द्यावं. पण मात्र इंद्रा त्याच्या आणि राणीच्या नात्याला नवं नाव देताना दिसणार आहे, जिथे आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे इंद्रा राणीला म्हणतो की तू माझी पहिली मैत्रीण आहेस, तू माझी बेस्ट फ्रेंड आहेस आणि इंद्रा राणीचा हात आपल्या हातात पकडतो आणि तिला म्हणतो की माझी बेस्ट फ्रेंड व्हायला तयार आहेस का? राणी ही इंद्राला म्हणते की मी कोणाचीही मैत्रीण झाले तर मी ती मैत्री कायम निभावते. अशा प्रकारे राणी आणि इंद्राचं नवं नातं नव्याने सुरू होताना दिसणार आहे. नव्याने यांच्या मैत्रीचा प्रवास सुरू होणार आहे. तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.